समाज सेवक महान। यहीं से शुरू हुआ फिल्मों का निर्माण और यहीं के बाबा साहेब अंबेडकर ने लिखा देश का संविधान।
नमस्कार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे असं नाव आहे जे आपल्याला प्रत्येक क्षेत्रामध्ये ऐकायला मिळेल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं कार्य हे इतकं मोठं आहे की ते प्रत्येक क्षेत्रामध्ये व्यापलेलं आहे. प्रत्येक ठिकाणी तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव ऐकायला मिळेल. परंतु मित्रांनो, आता सध्या सोशल मीडियावरती एक व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होते. त्या व्हिडिओमध्ये अनेक अभिनेते, अभिनेत्र्या, अनेक जण आपल्याला पाहायला मिळत आहेत. ते सर्वजण एका शोमध्ये बसलेले आहेत, फिल्म फेअर अवॉर्डमध्ये बसलेले आहेत. या कार्यक्रमाचं नाव तुम्ही नक्कीच ऐकलं असेल. गेल्या कित्येक दशकापासून हा शो चालू असतो. TV शोवरती मोठ्या प्रमाणात पाहिला जातो. या कार्यक्रमामध्ये सिने सितारे जे असतात सर्वजण भेट देत असतात, सर्वजण या कार्यक्रमाला हजेरी लावत असतात. हा सर्वात मोठा असा शो आहे. परंतु या शोमध्ये आता लक्ष वेधलं गेलं ते एका क्लिपमुळे, कारण या कार्यक्रमामध्ये जे आहे शरद केळकर, जो की मराठी अभिनेता आहे आणि तो आता हिंदी, तामिळ व सर्वच ठिकाणी स्वतःचं नाव कमवत आहे. त्या अभिनेत्याने एक त्या ठिकाणी परफॉर्मन्स केला. त्या परफॉर्मन्समध्ये त्याने ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतलं. त्या ठिकाणी जे आहे त्याने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव घेत फक्त नावच नाही घेतलं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेलं संविधान जे आहे यांचं देखील आभार मानलं व त्या ठिकाणी तो जो म्हटला की हा महाराष्ट्राच्या भूमीतून असा एक व्यक्तिमत्व निघून आले की त्यांनी जे आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव घेत म्हणाले की थेट त्यांनी संविधान लिहिलं आणि त्यामुळे सर्वच ठिकाणी त्यांचं मोठ्या प्रमाणात कौतुक होतं आहे. मित्रांनो, तुम्हा सर्वांना माहीतच असेल, या अगोदर मी या चॅनलवरती एक व्हिडिओ टाकला होता. त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की जवळपास 60 ते 70 वर्ष लागली होती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव बॉलिवूडमध्ये किंवा फोटो बॉलिवूडमध्ये दाखविण्यासाठी, आणि तोही सुपरस्टार राजेश खन्ना यांच्या चित्रपटामध्ये दाखविण्यात आलेला होता एक फोटो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, काहीतरी सेकंदाची ती क्लिप होती. परंतु आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव जे आहे बॉलिवूडमध्ये घ्यावंच लागतंय, कारण जेव्हा जय भीम चित्रपट आला तेव्हापासून सर्वांना कळून चुकलंय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेतल्यानंतर आपलं मोठं इथे काम होऊ शकतं किंवा या ठिकाणी जे आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं नाव आपल्याला घ्यावंच लागेल, कारण जय भीम चित्रपट आला आणि तो मोठ्या प्रमाणात सुपरहिट झाला आणि त्या पाठोपाठ आता 2024मध्ये थंगलान हा चित्रपट रिलीज झाला. या चित्रपटामध्ये देखील बौद्ध समाज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व गौतम बुद्धांचं कार्य दाखविण्यात आलेलं आहे. त्यामुळे हा चित्रपट देखील मोठ्या प्रमाणात चालत आहे. हा जो चित्रपट आहे याबद्दल ज्या अनेक ठिकाणी आपण पाहिलं असेल की मोठ्या प्रमाणात चर्चा होताना दिसत आहे आणि हा एकमेव असा चित्रपट आहे या वर्षातील की जो 100 करोडच्या क्लबमध्ये जाताना दिसत आहे.
त्यामुळे सर्वच ठिकाणी ज्या या चित्रपटाचं देखील मोठ्या प्रमाणात कौतुक होते. परंतु त्याहीपेक्षा जे आहे शरद केळकर यांनी ज्या फिल्मफेअर अवॉर्डमध्ये जे डॉक्टर एक परफॉर्मन्स केला आणि त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव घेत आभार मानले, त्यामुळे त्यांचं देखील मोठ्या प्रमाणात कौतुक होत आहे. शरद केळकर यांनी ज्या तानाजी चित्रपटामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची भूमिका निभावली होती आणि तो पिक्चर देखील मोठ्या प्रमाणात सुपरहिट झाला होता आणि आता त्यांनी केलेल्या या परफॉर्मन्समुळे देखील त्यांचं मोठ्या प्रमाणात कौतुक होत आहे. तरी तुम्हाला याबद्दल काय वाटतं खाली कॉमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद मित्रांनो.